नमस्कार, सावधान, आज दिवस मुसळधार पाऊस. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात ढगांच्या गडगडासह पावसाची शक्यता आहे. आज पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झाला असून शनिवारपासून राज्यातील अनेक जिल्ह्यात विजांच्या कडकडासह पावसाचा जोर हा वाढणार आहे. I am डीच्या अंदाजानुसार जारी जारी केलेल्या अंदाजानुसार आज आपल्याला मराठवाडा तसेच विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात ढगांच्या गडगडासह जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी तसेच धाराशिव जिल्ह्यात दिवसभर पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर तसेच चंद्रपूर जिल्ह्यात देखील जोरदार पावसाचा अंदाज भाग बदलत वर्तवण्यात आला आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.